नमस्कार सर्व कामगार बांधवांचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक आज नवीन बातमी घेऊन आलो आहे, ती म्हणजे की आता ऑटोमॅटिक रिन्युअल होणं आणि नोंदणी होणं चालू झालेलं आहे. ऑटोमॅटिक म्हणजेच की ज्यांनी फॉर्म भरले आहेत आणि ज्यांचे फॉर्म मंजूर झाले आहेत त्यांच्यासाठी आता ऑटोमॅटिक नोंदणी म्हणजे नोंदणी आणि नूतनीकरण म्हणजेच रिन्युअल आणि रजिस्ट्रेशन हे ऑटोमॅटिक होणार आहे. त्याला आता काहीही करण्याची गरज नाही आहे. जर तुम्ही अशा प्रकारे पूर्ण व्हिडिओ बघा, ती कशा प्रकारे कळेल की तुमचं ऑटोमॅटिक रिन्युअल झालं आहे की नाही किंवा होणार आहे किंवा नाही. तर शेवटपर्यंत व्हिडिओला बनवून राहा. अशाच नवीन bandhkamkamgar योजना तसेच लाडकी बहीण योजना व गव्हर्नमेंट सर्व योजनांची तात्काळ माहिती आपल्याला सूत्रांकडून मिळत असते आणि आपण तीच माहिती तुमच्या पुढं देत असतो, जी काही योग्य, अचूक आणि कायदेशीर खात्रीशीर माहिती असते. सो सर्वांनी जर नवीन असाल चॅनलवर तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर सुरू करूया व्हिडिओला. तुम्ही बघू शकता की तुम्ही इथं महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईटवर आले आहे. तुम्ही साधं गुगलवरती जाऊन गुगलवरती गेल्यानंतर तुम्ही साधं जेव्हा गुगलवरती जाता तेव्हा गुगलवरती गेल्यानंतर फक्त bandhkamkamgar असं सर्च करायचं आहे आणि तुमच्यासमोर पहिलीच वेबसाईट येते, ती म्हणजे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाची. त्याच्यावरती आल्यानंतर तुमच्या पुढे असंही दिसेल. तर तुमच्याकडे हा जो बॉक्स आहे कन्स्ट्रक्शन वर्कर शेवटचा बॉक्स आहे, तुम्ही बघू शकता हा जो बॉक्स आहे construction worker profile log in, याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता तुमच्यासमोर असं येईल. तर आधार नंबर कामगाराचा टाकून घ्यायचा आहे आणि मोबाईल नंबर देखील टाकून घ्यायचा आहे, ज्याचं रजिस्ट्रेशन आहे तो. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे प्रोफाईल कामगाराची ओपन होईल. या कामगाराची प्रोफाईल ऍक्टिव्ह आहे, तुम्ही बघू शकता कामगाराची प्रोफाईल ऍक्टिव्ह आहे. आता हे बेसिक डिटेल्स जसं आलं की ही तुमची पुढे प्रोफाईल ओपन होते. आता ही प्रोफाईल ओपन झाली आहे, बरोबर. आता तुम्ही कसं चेक करायचं की ऑटो रिन्युअल झालाय की नाही किंवा इथे ऍक्टिव्ह आहे ना. आता तुम्हाला अशा दुसऱ्या कामगाराची प्रोफाईल दाखवतो जी इनऍक्टिव्ह आहे. तुम्ही इथे बघू शकता की इथे इनॅक्टिव्ह आहे एका कामगाराची प्रोफाईल, ऍप्लिकेशन स्टेटस ऍक्सेप्ट आहे पण प्रोफाईल इनॅक्टिव्ह आहे. याचं कारण हेच आहे की त्याचं रिन्युअल मंजूर झालेलं नाही. आता तुम्ही बघू शकता याच कामगाराच्या आपण प्रोफाईलमध्ये जाऊन बघूया. तुम्ही बघू शकता बेसिक डिटेल्स ओपन झाल्यानंतर तुम्ही सगळ्यात खाली यायचं आहे आणि ॲक्नॉलेजमेंट डिटेल तुम्हाला हे दिसेल. ॲक्नॉलेजमेंट डिटेल याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची पावती रिन्युअल झाली आहे की नाही या सगळ्या गोष्टी कळणार आहे. तो आपण याच्यावरती क्लिक करूया. तुम्ही बघू शकता ॲक्नॉलेजमेंट डिटेलवरती क्लिक केल्यावर या कामगाराचं जे रिन्युअल आहे ते मंजूर झालेलं नाही, त्याच्यामुळे इथं कोणतीही पावती आलेली नाही. खाली बघू शकता इथं फक्त पांढरा रंग आला आहे. आता आपण जाऊया त्या कामगाराच्या प्रोफाईलवर की ज्या कामगाराच्या प्रोफाईलवर आपण आता बघितलं होतं की ऍक्टिव्ह आहे. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता की ऍक्टिव्ह झालेलं आहे ऑटोमॅटिक या कामगाराचं. तुम्ही बघू शकता खाली आल्यानंतर ॲक्नॉलेजमेंट डिटेल्स याच्यावरती क्लिक केल्यानंतर प्रिंट रजिस्ट्रेशन ॲक्नॉलेजमेंट अशा प्रकारचे तुमच्यासमोर ओपन झालं आहे आणि तुम्ही बघू शकता या कामगाराचं ॲक्नॉलेजमेंट आपल्याला प्रिंट करण्यासाठी इथे बटन देखील आलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही ॲक्नॉलेजमेंट प्रिंट करू शकता आणि ॲक्नॉलेजमेंट डिटेल बघू शकता. तर ही होती सगळ्यात सोपी पद्धत. ही एक नवीन अपडेट आलेली आहे की जी आता चालू झालेली आहे 1-2 दिवसापूर्वी.
जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारे रिन्युअल आता याबद्दल अपडेट पण आलेली आहे. लोकसेवा हक्क अधिनियम 2015च्या अंतर्गत बऱ्याच सेवा गेलेल्या आहे, त्याच्यामुळे बऱ्याच कामगारांचे जे अर्ज आहे ते लवकरच आता मार्गी लागणार आहे. अधिकारी जास्त वेळ त्याच्याला थांबून ठेवू शकत नाही, पेंडिंगमध्ये राहू शकत नाही. ही खूप मोठी अपडेट झाली आहे आणि खूप मोठा जो GR September जुलै महिन्यामध्ये प्रसिद्ध केला होता, आपण तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. त्याची अंमलबजावणी परवा दिवशीपासून झालेली आहे. तो व्हिडिओ देखील तुम्ही बघू शकता, तुम्हाला आय बटनमध्ये तो व्हिडिओ दिसेल. धन्यवाद.